बघू शकता आम्ही आलेलो आहे शॉपमध्ये, मंगलदास मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही इथे किती व्हरायटीज आहेत, कपडे कस्टमाइज करून विकतात इथे. खूप छान आहेत आणि खूप म्हणजे खूप क्वालिटीज आहेत.
बुटी बुटी पण पाहिजे का?
बघू शकता तुम्ही इथे सर्व डिझायनर भेटतात कपडे.
प्लेन पाहिजे प्लेन पाहिजे, ऑर्गेन्झा प्लेन ऑर्गेन्झा आहे ना.
इकडे जास्त मीटर महिने का इकडे महाग असेल
हा प्लेन वाला.
सो काय फायनली आता आम्ही चाललेलो आहे पूजेला. बघू शकता माझ्या मम्मीचा लुक. चला आता आम्ही निघतोय. चला.
जेवायला बोलवायचं ना त्यांना. जेवायला.
पाया पीस <laughs> पण खूप छान आहे. आवडला तर नक्की कमेंट्स करा, लाईक्स पण करा आणि काय काय कसं झालंय ते पण नक्की सांगा. यावेळी mummy papa happy anniversary. तर गाईज बघू शकता तुम्ही.
पाणीपुरीच्या पुऱ्या, गोड पाणी.
Hello guys, welcome to my new blog. So Agri Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे shopping ला. तर shopping ची तयारी आम्ही करतोय आणि आता मी निघालेलो आहे तयारी होऊन. चला गाईज फायनली आता आम्ही निघालेलो आहे. बघू शकता माझी फ्रेंड मयुरी, हाय कर.
हाय. लोकांचं आपलं राहू दे, शेजाऱ्यांच्या चाव्या ठेवतील.
फायनली गाईज बघू शकता तुम्ही आता आम्ही बसलेलो आहे रिक्षामध्ये. सो बघू शकता इकडे. तर तुम्ही आता फायनली आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये. आता फायनली आलेले आहे मस्जिदला. आता आम्ही उतरतोय ट्रेनमधून. बघू शकता.
सो गाईज, फायनली आलेलो आहे आम्ही मस्जिद बंदरला.
बघू शकता आम्ही आलेलो आहे शॉपमध्ये, मंगलदास मार्केटमध्ये. बघू शकता तुम्ही इथे किती व्हरायटीज आहेत, कपडे कस्टमाइज करून विकतात इथे. खूप छान आहेत आणि खूप म्हणजे खूप क्वालिटीज आहेत.
बुटी बुटी पण पाहिजे का?
बघू शकता तुम्ही इथे सर्व डिझायनर भेटतात कपडे.
प्लेन पाहिजे प्लेन पाहिजे, ऑर्गेन्झा प्लेन ऑर्गेन्झा आहे ना.
इकडे जास्त मीटर महिने का इकडे महाग असेल.
हा प्लेन वाला तो बघितला ना तुम्ही? हा प्लेन वाला, हा प्लेन वाला आहे. हा तो आहे.
असा कपडा वेगळं नेट मध्ये हे बघ
कोण जरा हातावरती आणि त्यांना विचार मागं ट्रान्सफर दिसतंय
बघ मयुरी.
अहो ही सिंगल साडी पण हो, ही बुटी बुटीवाली एकदम अनकॉमन वाटणार. हे trending मध्ये चाललंय आता हे. बरोबर करू का? घेऊ?
हा बरोबर आहे.
दीदी बघ इकडे.
बुटी पाहिजे तर बुटीवाला पण घ्या त्याच्यामध्ये पाहिजे तर. बुटीवाला एकदम भारी दिसणार आहे, डॉटवाला.
खूप आहेत व्हरायटीज, बघू शकता तुम्ही.
हे बॉर्डरवाला पाहिजे, बॉर्डरवाले पण आहेत.
मला एकदम असं एक सिंगल एवढी बुट्टी नाही, एक
तुम्हाला पाहिजे ते ते
सिंगल डॉट
हा असं असं मला दाखव ना.
सर्व भेटू शकतात, ते कपडे कस्टमाइज करून भेटतात.
वर्कवाले चालेल.
एक हे घेतलो आणि तो बघ इथे एक आहे.
नाही मरून बघ. हा
हा वाला चांगला आहे. हा हिला लय
ही बघा, ही वाले काढा, ही वाले काढा, हे सिंगल.
मला बोलते तुझं बघ आणि स्वतःच चालत बसले. बघ ग.
हा छान वाटेल.
हा डार्क वाटतोय ना, पण ह्याला लय वर्क आहे ग.
सिंपल घ्या, बाकी वाईट घ्या, कलर करून देतो तुम्हाला.
मयुरी डिझाईन सिलेक्ट कर, ती लोक कलर करून देणार.
गोल्डन है,
परत यावं लागेल आपल्याला रिटर्न.
नाही नाही, कुरिअर होणार घरी. प्लेन पाहिजे प्लेन पण आहे.
प्लेन
मेन वरच बघ.
हे खाली घे, मी सांगते थांब. आणि वरच्याला
अरे खाली नॉर्मल प्लेन आहे त्याला.
हा मग ते घे, थोडस वर्क वाले चालेल.
त्यांनी हे बघ इथे एक दाखवलं होतं.
हे बघ, हे पण सुंदर वाटत. ही डिझाईन घ्यायचीच नाही, हे काय भलतच दिसत.
अरे फक्त लावण्यापुरतं.
ओ तो वाला दाखवा नाही जरा. गौरी मी आणि तिकडे बघ.
नवरी भेटवत नाही ना,
समोर बघ, तुला जसं कम्फर्टेबल असेल तो बघ.
हा चांगलं वाटतं.
कलर करून भेटेल त्याला.
चला
Blouse full, blouse full, simple blouse आहे.
एवढे एवढे.
काय फुल.
1 मीटर मध्ये होईल.
हा मग 1 मीटर हे द्या.
थांब थांब, आधी लॉंग म्हणजे थांब मी दाखवतो त्या वाईज तुम्ही मला सांगा कसं
त्यांना कन्फर्म करू द्या. ब्लाऊज दाखवा. हा, आणि
हे कसं मीटर आहे ग?
केवढं लागेल.
याच्यामध्ये काय आहे, वर्क 39 असते.
एक नियल कसं मीटर?
650 रुपये मध्ये.
हे जाणार
काहीतरी कमी करा, लय
अहो एकदम रिजनेबल
माझं
600 फक्त आहे.
आहे.
ड्रेस टाईपच हे करणार आहे, इथपर्यंत येईल.
हा
इथून कट होऊन अर्ध नेट यूज करणार, म्हणजे ड्रेस अम्ब्रेला शिवतो ना आपण,
छोटं आहे का? ड्रेस 2.5 मीटर लागतं. अडीच
असं फक्त वरच्याला हे यूज करणार.
वरचा ब्लाऊज शिवायचं
थांब फोटो काढते आहे ना.
सो गाईज, बघू शकता तुम्ही आमची नवरीबाई.
नको जाऊ दे.
नवरीबाईचं
नाही नाही
हे बघ मग ह्याच्यामध्ये पण आहेत.
चॉईसच काय एक नंबर आहे, पण तिला एक पण चॉईस होत नाही कपडा.
नेव्ही ब्लू डार्क वाली.
नको, माझं ते कुठे गेलं? माझं आहे ते सिंपल. छोटं घे, लय भरलेलं ते भरलेलं. हे सिंपल घे, नाही तर बरोबर नाही दिसणार.
हा घ्या पाहिजे लाईन वर.
मग ते सूट होईल का तसं बोलते मी. हे याच्यावर हे आहे त्याच्यावर असं मध्ये म्हणून म्हणते.
हा होणार हे सूट. हे गोल मध्ये घे होत.
डाय करून द्याल ना याच कपड्याचं? हेच कपड्याचं डाय करून द्या.
हा कपडा आहे.
हा
हा नको
बरं चालेल.
तुला मी तसं फोन करते.
दुसरा बिल तेच घेणार.
इथे लोकांनी चल बोलले ना, म्हणजे घरातले सारखे संबंध आहेत ना ग, मग चल चल बोलले म्हणून मी आले. वेगळ्या दिवशी आला.
650 ना.
घ्यायला येणार आहेस का?
तो नंबर काय मलाच माहिती.
डायरेक्ट ब्लाऊज आणि डाय करायला दिलं तरी होतं.
कुठला?
ब्लाऊज शिवला आणि दिलं.
पण त्याला ते डायबल धागा यूज करायला सांगायचं, धागा डाय होत नाही मग. हा कपडा डाय होतो.
2 मीटर काय आहे?
2 मीटर ये 150.
और बोल.
हे दर मीटर कापायचं.
पण छान वाटत ती म्हणत होती साडी वर्केबल आहे ना ते.
काय करायचंय नीट.
हा कसा मीटर कपडा?
हँडओव्हर 650.
650.
इकडे इकडे बघून सांगा.
Shop number 53 54, 5 Number गली, मस्जिद बंदर.
okay. हां. अच्छा, thank you. बघू शकता निशा कलेक्शन. इथे तुम्हाला ॲड्रेस, नंबर सर्व आहे, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ID सुद्धा आहे तुम्हाला. इथे ॲड्रेस आहे, बघू शकता.
घेऊन जावा.
तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की या, व्हिजिट द्या इथे शॉपला.
550.
बघू शकता इथे दीदीने घेतलेलं आहे. काय आहे?
हे ओटी भरायचं.
हां,
अच्छा, मला ओटी भरायची ना? नाही, बरोबर आहे.
हो गया मॅडम.
खूप व्हरायटीज आहेत, बघू शकता गाईज इथे पण शॉपमध्ये.
जाऊ दे, तिला आवडलं तर घेऊ दे.
चला, तिची चॉईस आहे शेवटी. सो आता फायनली आलेलो आहे, बघू शकता तुम्ही शॉपमध्ये.
कलर आहे लेव्हेंडर कलर आहे.
लव्हेंडर.
व्हिजिट देत
650.
पण मला
घेऊन टाक.
कमी करू आपण.
मी घातली की तू घाल नंतर कधीतरी.
ब्लाऊज हा घे ना कलर.
नाही नाही, तो नको. हा हा घ्या ना,
सो गाईज, बघू शकता आता आम्ही आलेलो आहे.
तो नको, पिंक कलर, पिंक घाल बघू. बघू सांग मला, बघू.
पण छान चांगला वाटणार. इथं मिरर आहे थोडासा.
इधर आहे ना.
Hello hello hello.
हा, वा वा, मोठी मॅडम आहे अंबानी.
हा छान वाटत.
ते बघू का जरा, मला पण बघू.
हा मला छान वाटत.
मला हाच कलर आवडतो.
मला सूट होतोय दीदी.
मयुरी, बघू जरा. काय घेऊन टाक.
तेच बोलते मी तुला.
हे आहे ते घालायला तयार. नको मला, चल.
सो फायनली आता आम्ही इथे आईस्क्रीम बघू शकता तुम्ही, कुल्फी, मलाई कुल्फी.
नाही खाणार.
मयुरी, दाखव इकडे.
पैसे कितने दिए?
सो गाईज, बघू शकता आम्ही आता घेतलेली आहे कुल्फी. सो गाईज, फायनली आता आम्ही बसलेलो आहे ट्रेनमध्ये, बघू शकता तुम्ही.
Bye bye energy glow.
आता आम्ही फायनली आलेलो आहे इथे घाटकोपरला. स्क्रॅच करायला करतो आता मोबाईलला सो काय फायनली आता आम्ही चाललेलो आहे पूजेला. बघू शकता माझ्या मम्मीचा लुक. चला आता आम्ही निघतोय. चला.
गाईज, आता बघू शकता आम्ही आलेलो आहे सत्यनारायणच्या पूजेला. आमचा रुद्दू बघू शकता कसा दिसतोय.
पाया पड. मम्मी आणि पप्पांचा अॅनिव्हर्सरी आहे. सो बघू शकता मम्मीने कसा केक बनवलेला आहे, अँटिक पीस <laughs> वर खूप छान आहे. आवडला तर नक्की कमेंट्स करा, लाईक्स पण करा आणि काय काय कसं झालं ते पण नक्की सांगा. या ब्लॉगमध्ये आम्ही सांगू, तुम्ही नका सांगा. सो फायनली आता मम्मी पप्पांचा अॅनिव्हर्सरी आम्ही सेलिब्रेशन करतोय. सो या बघू शकता तुम्ही. चला हॅपी काय बोलतात, happy birthday to you, happy anniversary, happy anniversary mummy papa, happy anniversary. So guys बघू शकता तुम्ही एकामेकांना केक भरवतायत. पप्पाचा तोंड बघा केवढा मोठा झालाय.
अगं घे ना.
सो गाईज बघू शकता.
पाणीपुरीच्या पुऱ्या, गोड पाणी, वाटाण्याची भाजी, पुदिन्याचं पाणी. चला या पाणीपुरी खायला.
सो गाईज आता आम्ही पाणीपुरी खातोय. बघू शकता माझी मम्मी मला आता एक पाणीपुरी बनवून देणार आहे. आ <laughs> काय बरं मला. सो गाईज बघा मम्मी नाटक करते, मला भरवत नाही. मम्मी
कोणाकोणाला पाणीपुरी पाहिजे कमेंट्स करा, आम्ही तुम्हाला ब्लॉग थ्रू पाणीपुरी पाठवतो.
खूप छान आहे. आता बघू शकता मी आता ओपन करते. सगळं बघू शकताय बघा, हॅपी बर्थडेचं गिफ्ट किती भारी आहे. अजून याच्या आतमध्ये हे बघा, कीप स्माइलिंग.
झाली काय?
अजून हे बघा याच्या पुढे
झालं काय?
अजून हे बघा, किती मस्त वाटतंय. अजून बघा कसं वाटतंय. त्याच्यामध्ये फोटो आहेत माझे, बघू शकता.
हे बी मोठे क्षेत्र.
आणि लास्टला happy birthday to you Sanjeevani. आणि कसं वाटलं कमेंट्स करून नक्की सांगा.
झुकेगा नहीं साला.